छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुण्यतिथीचा विसर पडला की काय, असा सवाल अखिल भारतीय सेनेच्या वतीनं उपस्थित करत महानगरपालिका प्रशासनाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय.
अखिल भारतीय सेनेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोकणवाडी परिसरातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी गेले असता या ठिकाणी पुतळा परिसराची स्वच्छता केली नसल्याचं त्यांच्या लक्षात आल्याने तसेच सकाळी अकरा वाजेपर्यंत गेटचे कुलूप देखील बंद असल्याने अखिल भारतीय सेनेच्या वतीने तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच या ठिकाणी असलेले कुलूप तोडून अखिल भारतीय सेनेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करण्यात आले.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी या निमित्ताने अखिल भारतीय सेना ज्यावेळेस या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी आली होती, त्यावेळेस या ठिकाणी कुठलीही व्यवस्था मनपा प्रशासनाकडनं केलेली नव्हती. एवढ्या मोठ्या राणीचं ज्यांनी अतिशय उत्तम प्रकारे काम केलेलं आहे, ज्या तीन दुबळ्यांची माता म्हणून या ठिकाणी ओळखल्या जातात आणि एक महिला असून सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी राज्यकारभार चालवलेला आहे, अशा या आमच्या माता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने मनपा प्रशा मनपा प्रशासनाने या ठिकाणी अतिशय उदासीनपणा दाखवलेला आहे आणि कुठलीही तयारी या ठिकाणी कार्यक्रमाची केलेली नाही आहे. या सर्व प्रकाराचा मी अखिल भारतीय सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून अखिल भारतीय सेनेच्या वतीने या ठिकाणी महानगरपालिकेचा निषेध व्यक्त करतो आणि यापुढे त्यांनी प्रत्येक महापुरुषांच्या जयंती असो या पुण्यतिथी असो या कार्यक्रमाला मनपाकडनं व्यवस्थित व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे अशी एक त्यांना विनंती करतो.
यावेळी जिल्हा अध्यक्ष नितीन अण्णा वाकेकर, जिल्हा संपर्क प्रमुख सतीश मस्के, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख महेंद्र भाऊ साळवे, रांजणगाव एम I D C अध्यक्ष राहुल सोनवणे, राम मोरे, सोनू नितनवरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.